परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या भागामध्ये अनेक घरफोडी केल्या जातात, परंतु बदलापूर येथील जी घरफोडी होती ती वेगळ्या प्रकारची होती. कारण तो जो घरफोडी करणारा चोर जो होता तो चोर दिवसा ढवळ्या दुपारच्या वेळेत जाऊन तिसऱ्या किंवा चौथ्या माळ्यावरती जाऊन तिथून तो घरफोडी करायचा. अशाच घरफोडीला जो करणारा चोर होता त्याला अटक करण्यात आलेली आहे. परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या गुन्हे शाखा घटक क्रमांक 4 शरद कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संयुक्तप्रमाणे एक पथक तयार करून त्या चोरास अटक करण्यात आली होती. 3 जुलैला अटक करण्यात आलेल्या आरोपीला ज्यावेळेस तपास करण्यासाठी त्याचा तपास करण्यात आला, त्यावेळेस त्यांनी आतापर्यंत त्याच्यावरती 8 गुन्हे, 8 ठिकाणी त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. आता अजून त्याच्याकडून माहिती घेण्यासाठी त्याला पोलीस रिमांडमध्ये घेण्यात आलेली. सदर बाबतीत बोलताना अमरसिंग जाधव डीसीपी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले कशा प्रकारे हिची ती मॉडस ऑपरेंडी होती आणि कशा प्रकारे त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई करण्यासाठी अपर पोलीस आयुक्त पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीरंग गोसावी, पोलीस हवालदार गणेश गावडे, राजेंद्र थोरवे, योगेश वाघ, चंद्रकांत सावंत, रितेश वंजारी, मंगेश जाधव, पोलीस नायक कुसुम शिंदे, विक्रम जाधव, पोलीस शिपाई संजय शेरमाळे, अशोक थोरवे, प्रसाद तोंडीलकर, रेवणनाथ शेकडे, रामदास उगले यांनी पार पाडली.
चोराला सुद्धा पकडलेलं आहे. काय काय सांगा?
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 4चे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव, राहणार डोंबिवली, कल्याण, यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण 8 गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे, घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण 19,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला 3 जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण 6 चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा, कडी, कोंडा, कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
सर,
आरोपीचं वय हे 34 वर्ष आहे. तो राहणारा डोंबिवलीचा आहे. यापूर्वी देखील त्यानं चोरी आणि घरफोडीचे असे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यावर एकूण 6 गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये होता.
तो बंद घरांची तो रेकी करायचा काय?
तो पूर्वी रेकी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वरतीच त्यानं आतापर्यंत सर्व घरफोड्या केलेल्या आहेत.
साहेब, याच्यावर अजून कोण असतं असं असू शकतं?
याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये, तो त्यानं कुठल्या सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनाराला विकला आहे का किंवा त्याचा अजून कोण साथीदार आहे का, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचे घटक 4चे अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत आहे.